नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. 18 ऑगस्टपासून तर 23 ऑगस्टच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. 18 ते 23 ऑगस्टच्या दरम्यान होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडाच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा जोर वाढतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राजापूरकडे देखील जोरदार पाऊस शक्यता. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच माखजून, कोयना, पाटण हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी पुन्हा पावसाचा जोर, जोरदार पावसाची शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगडकडे जोरदार राहील. तर गोरेगाव, दिवेघर मध्यम स्वरूपाचा. रायगड जिल्ह्याकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. पुन्हा जोर वाढत आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, चिते, लवासा तसेच सुधागड, रोहा हा जो काही सर्व परिसर आहे, काशी, रेवदंडा, नागोठाणा, अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन सर्वत्र या परिसरामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबईकडे देखील जोर वाढतोय पुन्हा एकदा. तर नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर, नेरळ या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला 18 ऑगस्टपासून तर 23 ऑगस्टच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला जर एकंदरीत बघितलं तर बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता किनारपट्टीला आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, विदर्भाकडे जबरदस्त जोरदार पावसासोबत काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता देखील आहे. जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी पुढील या ठिकाणी वाढत आहे 18 ऑगस्टपासून तर 23 ऑगस्टच्या दरम्यान. तर नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली आसपासच्या सर्व काही परिसरामध्ये मुसळधार पाऊस. कोंडाली, काटोल, नरखेड, सावनेर सर्वत्र जोरदार पाऊस शक्यता आहे. भंडाराकडे जर बघितलं तर भंडारा, वार्थी, चिखली, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी अतिमुसळधार पाऊस देखील तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतोय. उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, कोथंगा, वडील जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, गोंदियामध्ये गोंदिया, लांजी, वारासोनी, बालाघाट, साकोली, दुरी मुसळधार पाऊस गोंदियामध्ये देखील बघायला मिळू शकतोय. मार्कसा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसीकडे मध्यम स्वरूपाचा. तर गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र पाऊस जोर या ठिकाणी वाढत आहे. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हा जो काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळ जिल्ह्याकडे देखील पुन्हा पाऊस जोर वाढत आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ जोरदार पाऊस.
वर्धा जिल्ह्याकडे जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणेच्या काही परिसरामध्ये, देवळी, कोल्हापूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे 18 ऑगस्टपासून तर 23 ऑगस्टच्या दरम्यान. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी जोरदार पाऊस. अकोलाकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, वाशिम जिल्ह्याकडे या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. मरसोळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपूर, कारंजा, खेरडा मध्यम सरींची शक्यता आहे. रिठार, रिसोदकडे जोर जास्त राहील. बुलढाणाकडे मध्यम सरींची शक्यता आहे. लोणार, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली या ठिकाणी जोर जास्त आहे. बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. खानदेशात मात्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, जळगाव जिल्ह्यामध्ये परोळा, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड मध्यम सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे देखील पुन्हा या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. 18 ऑगस्टपासून तर 23 ऑगस्टच्या दरम्यान धुळे जिल्ह्यामध्ये धुळे साक्रीकडे जोर कमी राहील. मात्र चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेखेडाकडे जोर जास्त आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खानी जोरदार पाऊस. नवापूर, विसरवाडी मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिककडे देखील काही भागामध्ये जोर वाढत आहे. त्र्यंबक, इगतपुरीकडे मुसळधार पाऊस, सिन्नरकडे मध्यम सरी, निफाड तसंच मालेगाव, मनमाड, येवला या परिसराकडे देखील जोर वाढत आहे. वणी, सटाणा, देवळा, चांदवड हा जो काही परिसर आहे मध्यम सरी देखील या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच अहिल्यादेवीनगरकडे जोर जास्त राहील नाशिकपेक्षाही. तर या ठिकाणी जोर जास्त आहे. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर तसेच हा जो काही परिसर आहे घारगाव, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राळेगाव, गाडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तसेच जुन्नर, मंचर, चाकण, पुणे सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. सासवड, लोणंद, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे. आणि मित्रांनो, सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर मेदा, वसूरपोट, सौराट, शिंगेवाडी मुसळधार पाऊस. साताराकडे जोर जास्त वाढत आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, देवडी, मोला, तरकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे. सोलापूरकडे जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस. परांडा, कुर्डुवाडी, बार्शी, वैराग, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढत आहे. सांगलीकडे जोरदार पावसाची शक्यता आपल्याला 18 ऑगस्टपासून पावसाला सुरुवात होत आहे. बऱ्याच भागामध्ये 23 ऑगस्टच्या दरम्यान 18 ते 23च्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. तर सांगली, मालगाव, दिसिंग, कुची, नागज, विटा, मायणी तसंच शिरळ, इचलकरंजी, शिरागोपी, कुडा, चटणी, मकसुली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस. कोल्हापूरकडे देखील जोरदार पाऊस. कोल्हापूर, ज्योतिबा, कोडोली, किनी, आष्टा, कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ, गगनबावडा, राधानगरीच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे मित्रांनो. आणि मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरकडे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. सेंद्रमडी, पिपरी, काचोड, पाचोड धरण क्षेत्राकडे, पैठण, गंगापूर या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. एलोर, गुफाई, देवगाव, हतनूर तसंच फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोडच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस जोर वाढत आहे. जालना जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. उत्तर भागाकडे जर बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी मध्यम स्वरूपाचे पाऊस शक्यता आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव हा जो काही परिसर आहे जोर जास्त वाढत आहे. अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी जोरदार पाऊस. रामसगाव, शेवता, मंगळूर, मापूर, गेवराई जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ जोरदार पाऊस. धारूर, केज, अंबेजोगाईच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार पाऊस शक्यता या ठिकाणी जोर वाढत आहे. 18 ऑगस्टपासून तर 23 ऑगस्टच्या दरम्यान येळंब, चौसाळा, कळंब, सातारखेड, भूमी, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूरच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरकडे देखील जोर वाढत आहे. लातूर, रेणापूर, बोडखा, घाटेगाव, लातूर रोड, शोरणपाल, अचोला, किनीथोट, औसा, निलंगा सर्वत्र या परिसरामध्ये पाऊस जोर वाढत आहे. हिम्मतपूर, बाळापूरकडे मुसळधार पाऊस शक्यता आहे. पुन्हा पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी 18 ऑगस्टपासून तर 23 ऑगस्टच्या दरम्यान परळी, गंगाखेड जोरदार पाऊस आणि परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ, पालम सर्वत्र पाऊस शक्यता आहे. आणि परभणीपेक्षा जोर जास्त आहे नांदेडकडे. पूर्णा, बासमत, नांदेडवाडा, भोकर, पेटुंबरी हा जो काही परिसर आहे, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी जबरदस्त जोर वाढत आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चौदा सर्वत्र जोरदार पाऊस. आणि हिंगोलीकडे सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस या ठिकाणी आपल्याला 18 ऑगस्टपासून तर 23 ऑगस्टच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.